ही रेसिपी करताना बघा, माझ्या आईने सांगितलेली मजेशीर गोष्ट मला नक्की आठवते. एक बोबडी मुलगी असते, तिचं लग्न काही केलं ठरत नसतं. त्यामुळे घरच्यांनी तिला सांगितलेलं असतं की पाहुणे आल्यानंतर अजिबात बोलायचं नाही. मग एक दिवशी पाहुणे येतात, सगळा सागरसंगीत बघण्याचा कार्यक्रम होतो, जेवण होतं आणि जेवणामध्ये कढी केली जाते. आता याचा शेवट काय झाला ही कढी केल्यानंतर आपण बघू. तर या ठिकाणी दह्यामध्ये मी बेसन पीठ, साखर, मीठ टाकून मिक्सरला फिरवून घेतलं. त्यानंतर लसूण खोबऱ्याच्या मसाल्यामध्ये मिरची वाटून घेतली, जिरं, मोहरी, कढीपत्ता, हिंग मसाला टाकून परतून घेतला. त्यामध्ये ताक टाकून घेतलं, छान हलवून कढी तयार केली. मगाशी सांगितलेल्या गोष्टीमध्ये आलेले पाहुणे बघा कढीचं खूप कौतुक करतात. तेव्हा न राहून नवरी मुलगी म्हणते, हिंग जिरं घातलं म्हणून कढी गोड झाली. आता पुढं काय घडलं असेल ते तुम्हाला कळलंच असेल. ते आवडलं तर लाईक करा.